समाजात संत सेना महाराज हे ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज इतकेच श्रेष्ठ मानले जात असून त्यांनी लिहिलेल्या अभंगाच्या माध्यमातून धार्मिकतेची गोडी पसरली आहे. त्यांचे अभंग मोठ्या आवडीनं गायले जात आहेत. संत सेना महाराजांनी समतेची शिकवण समाजाला मिळावी यासाठी भारतभर फिरत आध्यात्मिकतेचा वारसा पुढे नेण्यासाठी काम केलं आहे. त्यांचे विचार आजही दिशादर्शक आणि प्रेरणादायी ठरत आहेत. आपल्याला संतांची महान परंपरा आणि संस्कृती लाभली आहे. ती जोपासण्यासाठी सण, उत्सव, महापुरुष आणि संतांची जयंती, पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी होणं गरजेचं आहे. या माध्यमातून आजच्या पिढीला ते मार्गदर्शक ठरेल असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय.
संत सेना महाराजांची आज पुण्यतिथी आहे. त्यानिमित्तानं पानसरे गल्ली येथील समाजाचा पंचाचा वाडा या मंडळाच्या वतीनं आज त्यांची शोभायात्रा काढण्यात आली आहे. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये खरं मोठ्या संख्येमध्ये महिला भगिनी असतील, युवक वर्ग असतील, सर्व नागरिक, समाज बांधव मोठ्या संख्येने त्याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. खरं तर नाभिक समाजाचं एक श्रद्धेचं स्थान संत सेना महाराज आहेत आणि खरं तर समाज एकत्रित आणणं, त्याच्या माध्यमातून शिक्षण करणं, त्याच्यातनं खरं तर उदरनिर्वाह चालणं अशी वेगळी समाजाची संकल्पना होती. आणि म्हणून संत सेना महाराजांनी एक चांगला विचार समाजाला दिला, त्याच्यातून समाज आजही प्रेरणा घेतोय आणि एक चांगल्या प्रकारची दिशा घेऊन आजही समाजामध्ये वेगवेगळ्या मंडळी वेगवेगळ्या ठिकाणी व्यवसायामध्ये नावलौकिक म्हणून या ठिकाणी काम करत आहेत. म्हणून आता संत सेना महाराजांचा विचार आज त्यांच्या पुण्यतिथी निमित्तानं आणि त्यांची एक शोभायात्रा काढून विचारांना उजाळा देण्याचं काम आज या पंचाचा वाडाच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आले. मी निमित्तानं मनपूर्वक सर्व नगरवासियांच्या वतीनं त्यांच्या अभिवादन करतो.
सकल नाभिक समाजाचे आराध्य दैवत श्री संत शिरोमणी सेना महाराजांची पुण्यतिथी सोहळा नगर शहरात समस्त बांधवांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. शहरातील पानसरे गल्लीत नगरकर नाभिक पंचाचा वाडा येथे श्री संत सेना महाराजांच्या मूर्तीस सकाळी अभिषेक करण्यात आला. महापूजा झाल्यानंतर भव्य दिव्य रथातून श्री संत सेना महाराजांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी आमदार संग्राम जगताप, महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, अनिल औटी, सुधाकर काशीद, ज्ञानेश्वर गायकवाड, प्रभाकर साळुंके, बाबुराव ताकफेरे, श्रीपाद वाघमरे, निलेश पवळे, विशाल सैदाणे, अनिल निकम, आरकेश साळुंके, आशिष तापेरे, संदीप शिंदे, दीपक काशीद, ललित मदने, जय वाघ, संतोष जाधव, संतोष शिंदे, सुशील थोरात, संतोष यादव, बबन काशीद, सागर साळुंखे, दीपक बिडवे, शुभम राऊत, ओमकार राऊत, अक्षय शिंदे, सौरभ शिंदे, महेश शिंदे, सागर शिंदे, विजय राऊत, जवाहर भुजबळ, ओमकार भुजबळ, रमेश बिडवे आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या मिरवणुकीत तालयोगी पथकानं ढोल ताशांच्या निनादानं रंगत आणली. भजनी मंडळानं मिरवणुकीत सहभाग घेतला. पानसरे गल्ली, अर्बन बँक चौक, भिंगारवाला चौक, कापड बाजार, तेलीखुंट, नेता सुभाष चौक, नवी पेठ मार्गे मिरवणूक काढण्यात आली. चौका चौकात श्री संत सेना महाराज यांच्या पालखी रथाचं पूजन करण्यात आलं. दर्शनासाठी गर्दी झाली होती. सुवासिनींनी फुलांची उधळण करून फुगडी आणि फेर धरले. दुपारी आरती करण्यात आली. महाप्रसादानं पुण्यतिथी सोहळ्याची सांगता झाली. या सोहळ्यास नगर शहर, सावेडी उपनगर परिसरातील समस्त नाभिक समाज कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.